नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी बघू शकता मित्रांनो, ह्या वेबसाईटवर माहिती आलेली. माहितीसुद्धा काय आहे, 8 दिवसात पीक विमा यांच्याकडून शेतकऱ्यांना पैसे जमा होणार मित्रांनो. महाराष्ट्र शासनाने आपला हिस्सा हा कंपनीकडे वर्ग केला आहे मित्रांनो. पहिल्याच कॅबिनेट बैठकमध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याचा प्रश्न तसेच नमो शेतकरी योजनेचा प्रश्न हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीने मार्गी लावला. आज मित्रांनो राष्ट्रीय शेतकरी दिवस आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना आज महत्त्वाच्या घोषणासुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून करण्यात आल्या. नमो शेतकरी योजनेमध्ये सुद्धा महत्त्वाची वाढ करण्यात आली. तसेच शेतकऱ्यांना येत्या 8 दिवसात सरसकट पीक विमा जमा होईल मित्रांनो. प्रति हेक्टर जवळपास 18,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. मागील 5 वर्षाचा पीक विमा मिळत नव्हता व्यवस्थित, पण आता यांनी सुधारित पीक विमा प्रणाली सुरू केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सर्वे केल्याबरोबर 2 महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यात हे पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. याच्या अगोदर केंद्र शासनाकडून त्याची परवानगी लागत होती, पण आता तशी कसली परवानगी लागणार नाही. सर्वे केल्यानंतर थेट पुणे इथे त्याचा रिपोर्ट जाईन आणि त्यानंतर थेट मंत्रालयामधून थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार. नुकसानाची माहिती पंचनामा झाल्यानंतर थेट 60 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होणार मित्रांनो. पण आता मागील जवळपास 2 वर्षाचा पीक विमा येत्या 8 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आपण समोर बघूया कोणते जिल्हे आहे काय आहे, समोर बघूया मित्रांनो. त्याच्या अगोदर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून ठेवा. हे बघा मित्रांनो, डिसेंबर महिन्यामध्ये जवळपास 41 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेचा लाभ देण्यात आला आहे. म्हणजे महाराष्ट्रातील विविध भागामध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे पहिल्या टप्प्यामध्ये वाटप करण्यात आलेले आहे. आचारसंहिता लागली असली तरी शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे काही थांबवण्यात आले नव्हते, कारण आचारसंहिता लागण्यापूर्वी शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे वाटप करण्याचे महत्त्वाचा निर्णय महाआघाडीने घेतला होता, महायुतीने घेतला होता. त्यामुळे शेतकऱ्यांना कसलेही आचारसंहितेचा अडसर आला नाही. बघा, राज्यामध्ये अनेक भागामध्ये यावर्षी अवकाळी पाऊस मोठे नुकसान झाले होते. शासनाने या नुकसानीची आपत्ती म्हणून घोषणा सुद्धा करण्यात आली होती. राज्यातील अनेक भागात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने जवळपास संपूर्ण पिके मोठ्या प्रमाणात नष्ट झाले होते. काही शेतकऱ्यांच्या पिकामध्ये टोंगा एवढाले पाणी तर काही शेतकऱ्यांच्या कंबळा एवढाले पाणी शेतात होते. त्यामुळे शेतकऱ्यांचे जवळपास 75% पीक हे नुकसान झाले होते. त्यामुळे शेतकऱ्यांचे आपला पीक विमा काढला आहे अशा शेतकऱ्यांनी बँकेमध्ये सुद्धा पीक विमा काढला होता. त्यामुळे बँकेकडून सुद्धा त्यांना आता पीक विम्याची नुकसान भरपाई दावा दाखल केल्यानंतर थेट त्यांच्या खात्यामध्ये 48 तासात पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. कसली KYC करायचं काम नाही, काही करण्याची गरज नाही असे देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितले. हे बघा, पीक नुकसानीचा सामना करण्यासाठी पीक विमा काढलेल्या शेतकऱ्यांना भरपाई म्हणून शासन मदत करत असतात. त्यामुळे जवळपास दुबार पेरणी जर आता काही रब्बीमध्ये सुद्धा काही शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते, अशा शेतकऱ्यांना तात्काळ 10,000ची मदत देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. त्यानंतर येत्या काही दिवसामध्ये सुद्धा सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे, ती म्हणजे 7,000 रुपये प्रति हेक्टर. ती सुद्धा आपल्याला माहित आहे, याच्या अगोदर ही कधी झाली होती, जवळपास 16 ते 13 30 नोव्हेंबर या दरम्यान पीक विमा परिवेग हा निश्चित करण्यात आला होता, म्हणजे तेव्हा GR हा काढण्यात आला होता मित्रांनो. आता ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला असेल अशा शेतकऱ्यांना जवळपास येत्या 8 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात आता हे पैसे जमा होणार मित्रांनो. माहिती कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.